आज संविधान भवन भुसावळ या ठिकाणी भीमालय जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील मुक्काम पोस्ट उतरवली या ठिकाणी एका बौद्ध तरुणाचा, विक्रम गायकवाड या बौद्ध तरुणाचा खून करण्यात आला. आंतरजातीय विवाहातून, जातीय द्वेषातून त्या ठिकाणी त्याचा मुर्दा पाडण्यात आला. एकूण 22 वार त्याच्यावरती करून त्याची निघृण हत्या करण्यात आली. ही हत्या कदापि आम्ही सहन करणार नाही. महाराष्ट्रामध्ये दलितांचा हत्या होत असताना तरुणांना देखील या ठिकाणी दलितांच्या हत्या करणाऱ्या या जातीवादी सापांना, नागांना वेडीस ठेकण्याची गरज आहे. यांना ठेचून काढण्यासाठी संविधान रक्षक सैनिक मैदानामध्ये उतरणार आहेत. आणि हा जो दलित युवक तरुण आहे विक्रम गायकवाड, उतरवली तालुका भोर येथील, याच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आणि याच्या खुनाची चौकशी झाली पाहिजे म्हणून आणि जे मारेकरी आहे त्याला एकट्याला या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे, परंतु हा खून जो आहे यामागे अनेक आरोपी असण्याची दाट शक्यता आहे. या दलित तरुणाची जी विक्रम गायकवाडची हत्या करण्यात आली, निघृणपणे खून करण्यात आला, त्याच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे आणि या संपूर्ण घटनेची चौकशी झाली पाहिजे. म्हणून चलो पुणे, पुण्याला या ठिकाणी 28 फेब्रुवारी 2025 या ठिकाणी दुपारी 2 वाजता राज्यव्यापी या ठिकाणी आक्रोश मांडण्यासाठी, अन्याय अत्याचाराचा आक्रोश मांडण्यासाठी पुणे रेल्वे स्टेशनवरती दुपारी 2 वाजता ऑल इंडिया संविधान आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष जगनभाई सोनवणे यांच्या नेतृत्वामध्ये आणि पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष गीताताई ओहड व पुणे जिल्ह्याचे नेते युवकांचे कुणालभाई महाले यांच्या नेतृत्वामध्ये राज्यव्यापी आक्रोश इन्साफ दो तिरंगा रेल रोको आंदोलन त्या ठिकाणी पुण्यामध्ये रेल्वेची ट्रेन अडवून आम्ही करणार आहोत. एवढंच नाही, पुण्याला लागून सांगली जिल्ह्यामध्ये करजगी जे गाव आहे या गावामध्ये, जत तालुक्यातील या गावामध्ये देखील त्या ठिकाणी नराधम जो शैतान आहे त्याने 4 वर्षीय मुस्लिम युवतीवर बलात्कार करून त्याची देखील त्या ठिकाणी खून करण्यात आलेला आहे. 4 वर्षाच्या मुलीवरती या राज्यामध्ये बलात्कार होतो, तिचा खून होतो. महाराष्ट्र सरकार का झोपलेला आहे? पोलीस प्रशासन, शासन प्रशासन या ठिकाणी यांना या ठिकाणी कठोर कारवाई करणार आहेत की नाही? शैतानांना अटक करणार आहेत की नाही? म्हणून या ठिकाणी देखील या आरोपीला देखील फाशी झाली पाहिजे ही मागणी घेऊन, त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील अत्यंत शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी हदगाव तालुक्यातील तामसा या गावामध्ये एका हिंदू इयत्ता 10वी शिकणाऱ्या हिंदू तरुण मुलीवर तिचा बलात्कार करण्यात आला. आणि बलात्कार कोणी केला? मुख्याध्यापकाने, शिक्षकाने. आणि या इयत्ता 10वीमध्ये शिकणाऱ्या या मुलीची, प्रियंकाची इच्छा होती की ती पोलीस झाली पाहिजे आणि पोलीस होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या या पोरगीचा देखील त्या ठिकाणी तिला देखील या ठिकाणी तिच्यावरती बलात्कार करण्यात आला आणि पवित्र शिक्षण क्षेत्राला देखील या ठिकाणी काळीमा फासण्यात आला, कलंक लावण्यात आला. भुसावळमध्ये आजी माजी आमदार हटाव, भुसावळ शहर बचाव म्हणून या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये भुसावळच्या नगरपालिकेवरती संविधानवादी तिरंगा झेंडा फडकवण्यासाठी, भुसावळ नगरपालिकेमध्ये बहुजनांची सत्ता येण्यासाठी, भुसावळ नगरपालिकेवरती या ठिकाणी जनतेचं राज्य निर्माण होण्यासाठी, जनतेचं या ठिकाणी पाणी, वीज, रस्ते आणि कुठल्याही मूलभूत ज्या समस्या आहेत, ज्या विकासाचे जे प्रश्न आहेत, पाण्याशी संबंधित जे प्रलंबित प्रश्न आहेत, अशा विविध प्रश्नांवरती या ठिकाणी जनतेला न्याय मिळत नाही. म्हणून या भुसावळ शहरामध्ये आम्ही स्वतंत्रपणे आघाडी निर्माण करून या ठिकाणी माझ्या नेतृत्वामध्ये भुसावळ नगरपालिकेच्या सर्वच्या सर्व जागा स्वबळावरती आम्ही लढवू आणि या ठिकाणी आम्ही आमची हक्काची सत्ता, जनतेची सत्ता, बहुजनांचं राज्य, संविधानवाद्यांचं राज्य, संविधानवादी आपकी बार संविधान सरकार नगरपालिकेमध्ये निर्माण करण्यासाठी, आपकी बार जनता राज निर्माण करण्यासाठी आम्ही भुसावळ नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी सर्व जनतेला या ठिकाणी आवाहन करतो की इस बार आजी माजी आमदार हटाव और जगन सोनवणे की सरकार लाव हे या ठिकाणी जाहीर करतो आणि या संविधान भवनमधून भीमालयातून ही या ठिकाणी घोषणा करतो की नगरपालिकेत आणि किंवा भविष्यात जी महानगरपालिका होईल त्याच्यामध्ये आम्ही सत्ता प्रस्थापित केल्याशिवाय राहणार नाही, तिसरी आघाडी आम्ही निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय तिरंगा, जय संविधान.